पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांना देखील समान संधी मिळणं ही आजच्या काळाची गरज आहे. त्याबाबत समाज व्यवस्थेमधील जबाबदार घटकांनी महिलांच्या बाबत असलेली मानसिकता बदलावी, असं प्रतिपादन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पुणे जिल्हाध्यक्षा सौ भारतीताई शेवाळे यांनी केलंय. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या ज्ञानविस्तार कार्यक्रमाअंतर्गत 2 दिवसीय महिला सबलीकरण कार्यशाळा उद्घाटन प्रसंगी सौ शेवाळे बोलत होत्या. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. तळेगाव ढमढेरे शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माधुरी झेंडगे तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक नवले, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर संदीप सांगळे आणि केंद्र कार्यवाह डॉक्टर दत्तात्रय कारंडे, प्राध्यापक अश्विनी पवार आदी मान्यवर मंडळी यावेळी व्यासपीठावरती उपस्थित होते. महिला सबलीकरण, सद्यस्थिती आणि आवाहनं या विषयावरती आपलं परखड मत व्यक्त करताना सौ शेवाळे म्हणाल्यात की यापुढील काळामध्ये जास्तीत जास्त महिला वर्गानं उच्च शिक्षित व्हावं, आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी स्वतःच पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलंय.
अग्निपरीक्षा द्यावी लागली, तिला सुद्धा सिद्ध करण्यासाठी काहीतरी करावं लागलं. आणि अशा पद्धतीने पूर्वीपासूनच मग स्त्रियांच्या कार्याला, कर्तृत्वाला एक दुय्यम स्थान देण्याची प्रथा सर्व ठिकाणी सुरू झाली. आणि त्या सगळ्या काळामधून पुढं पुढं आपण जसजसं येत गेलो, परकीयांच्या आक्रमणामध्ये काय झालं की राजाने एखादं गाव जर जिंकलं तर त्या गावची जमीन, त्या गावची संपत्ती, साधन संपत्ती सगळं तर तो घ्यायचाच, परंतु त्या गावामध्ये असलेल्या स्त्रियांच्या वरती सुद्धा ते हक्क सांगितला जायचा. आणि मग आपल्याला दुर्गा मातेची, दुर्गादेवींची ही माहिती आहे, पद्मावती राणीची आपल्याला स्टोरी माहिती आहे. ती स्टोरी मी या ठिकाणी सांगत नाही, पण सांगायचं तात्पर्य असं की परकीयांचं ज्या ज्या वेळेस आक्रमण होत गेलं त्या त्यावेळेस मग बुरखा पद्धती आली की प्रत्येकाला वाटू लागलं की आपल्या घरातली आपली मुलगी, आपली बहीण, आपली बायको ही कोणालाही दिसू नये आणि मग तिला त्या बुरखा पद्धतीमध्ये ठेवलं गेलं. आणि मग तिथपासून ह्या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात झाली. पुन्हा एकदा तिला कुटुंबाच्या आणि घराच्या तुरुंगामध्ये डांबून ठेवण्याची प्रक्रिया ह्या सगळ्या ह्याच्यामधून सुरू झाली. त्याच्या पुढचा जर आपण काळ त्या ठिकाणी पाहिला, रात्री त्या स्वतःच्या पत्नीच्या कुशीमध्ये छोटंसं बाळ ठेवून ज्यावेळेस निघून गेले ते आणि तो सिद्धार्थ घराबाहेर पडला आणि त्याचा नंतर गौतम बुद्ध झाला. आज आपल्याला गौतम बुद्ध सगळ्यांना आठवतो, बरोबर? पण ज्या पत्नीच्या, ज्या स्त्रीच्या कुशीमध्ये अतिशय छोटंसं चिमुकलं बाळ त्या ठिकाणी सोडलं, तर त्या पत्नीचं पुढं काय झालं हे त्या काळच्या समाजाने कुठं लिहून ठेवलं नाही आणि आजही आपण कुठं लिहून ठेवलं नाही. किंवा आजही त्या गौतम बुद्धाच्या पत्नीने काय केलं असेल, तिच्यावर परकीय आक्रमण झाली असतील का, किंवा तिने कसा तो संसार सांभाळला, कसं तिच्या मुलाला मोठं केलं, ह्याचा कुठेही आपल्याला समाजामध्ये उल्लेख दिसत नाही किंवा तो प्रश्न कुणी आपण विचारत नाही. म्हणजे त्या काळातल्या समाजानेही कधी विचारलं नाही आणि आजही मला त्याचं उत्तर सापडलं नाही की गौतम बुद्ध म्हणजे सिद्धार्थ घराबाहेर निघून गेल्यानंतर त्याच्या पत्नीचं पुढं काय झालं. आणि अशा हजारो स्त्रिया आहेत की त्या जे काम करतात त्याचा कुठेही उल्लेख होत नाही. दुसरं एक उदाहरण, अशी असंख्य उदाहरणं आहेत, फक्त मला जाणवणारी किंवा आजही जी उदाहरणं मला खटकतात त्यातलं दुसरं एक उदाहरण, आपण रामदास स्वामी सगळ्यांना माहिती आहेत आणि रामदास स्वामींची स्टोरी सगळ्यांना माहिती आहे की रामदास स्वामींनी काय केलं, लग्न लागताना शुभमंगल सावधान शब्द ऐकल्यानंतर ते पळून गेले, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आज सर्व इथं तुम्ही विद्यार्थिनी आहात, त्यांनी एक विचार करा की ज्या वेळेस थोडासा प्रसंग डोळ्यासमोर आणा की ज्यावेळेस एक मुलगी, एक स्त्री लग्नाला उभं राहायची म्हणून काहीतरी कदाचित ती तिच्या रूममध्ये आवरत असेल, पूर्वी आत्ता जसं पार्लर वगैरेचं फॅड आहे त्यावेळेस नसेल, पण काहीतरी आवरतच असेल ना ती, की आता मला त्या बोहल्यावरती जाऊन उभं राहायचंय. आणि ज्यावेळेस तिला असं समजलं की आपला होणारा नवराच पळून गेलेला आहे, पुढं त्या मुलीचं काय झालं? हे रामदास स्वामी म्हणून आजही आपण त्यांचे मनातले श्लोक हे ते सगळं पाठांतर सगळं त्यांचं पूजन वगैरे होतं, परंतु ज्या मुलीला तिच्यावर त्या ठिकाणी आलेला प्रसंग, तर तिचं काय झालं हा प्रश्न मला सतत पडतो. तुमच्यापैकी किती लोकांना हा प्रश्न कधी डोळ्यासमोर आलाय की काय झालं त्या मुलीचं?
तर प्रस्तुत महिला सबलीकरण कार्यशाळेमध्ये महिला अत्याचार विरोधी कायदे या विषयावरती तळेगाव ढमढेरे शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सौ माधुरी झेंडगे यांनी विद्यार्थ्यांना विस्तृत स्वरूपाचं मार्गदर्शन करताना विद्यार्थिनींनी उच्च शिक्षण घेणं गरजेचं आहे आणि समाजामध्ये कोणत्याही भूमिकेमध्ये वावरत असताना सजग असणं गरजेचं आहे असं म्हटलंय. आपल्या आजूबाजूला काय सुरू आहे आणि कोणती व्यक्ती कोणत्या भावनेनं आपल्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे याबाबत विद्यार्थिनींनी सावध राहायला हवं. समाजामध्ये महिलांवरील अत्याचारांचे आणि अन्यायाचं प्रमाण वाढतंय असे असताना सोशल मीडिया प्रत्येकानं जबाबदारीनं हाताळणं गरजेचं आहे असं देखील यावेळी पोलीस उपनिरीक्षक माधुरी झेंडगे यांनी म्हटलंय.
खेडेगाव आहे, ज्या खेडेगावामध्ये अजूनही ST बसची सुविधा नाही. त्यावेळेस तर म्हणजे 2003-4च्या त्यावेळेसची परिस्थिती तर अजून बिकट होती.
म्हणजे खाजगी वाहनंसुद्धा ताई तिथं पोहोचत नव्हते. तर अशा ह्याच्यामध्ये शिक्षणाचं स्वप्न म्हणजे खूप मोठं स्वप्न होतं. पाचवीपर्यंत शाळा होती आमच्या गावात, प्राथमिक शिक्षण पाचवीपर्यंत. बऱ्याच मुली पाचवीच्या नंतर कुठंच शाळेला गेल्या नव्हत्या. त्यानंतर मुलींची संख्या वाढली, म्हणजे 4-2 मुली असतील तर पाचवीनंतर गाव सोडत नव्हत्या. नंतर 10, 20, 25 मुली पाचवीच्या नंतर सहावीसाठी बाहेर पडायला लागल्या. ग्रुप मोठा असल्यामुळं घरच्यांना काही म्हणजे काळजी करण्याचं कारण नव्हतं. आणि आमच्या गावापासून 3 किलोमीटरवरती एक गाव होतं, तिथं दहावीपर्यंत शाळा होती. तर आम्ही पाचवीतून सहावीत गेलो त्यावेळेस आमचा ग्रुप होता 20 मुलींचा. तर आम्ही पायी चालत तिथं जायचो. पाचवी ते दहावीपर्यंत असंच शिक्षण झालं. दहावीपर्यंत 5 मुली राहिल्या. पाचवी ते सहावीत जाताना आम्ही 20 ते 22 मुली होतो आणि दहावी पास झालो आम्ही, किंवा दहावीच्या वर्गात आम्ही शिकत होतो त्यावेळेला 5 मुली होत्या. म्हणजे एवढ्या मुली गेल्या कुठं? तर या 22मधल्या 5 मुली राहिल्या. उरलेल्या ज्या मुली होत्या त्या सगळ्यांची लग्न झाली होती. त्या काही कुठं बाहेर शिक्षणाला वगैरे गेल्या नव्हत्या की खेडेगावातून तिला तालुक्याच्या ठिकाणी किंवा अजून मोठ्या शहरात शिक्षण द्यावं असा विचार करून आईवडिलांनी तिथून ॲडमिशन दुसरीकडे घेतलेलं नव्हतं. एकच कारण होतं, त्या सगळ्या मुलींची लग्न झाली होती. आणि आमचं नशीब चांगलं म्हणून आम्ही अजूनपर्यंत सेफ होतो. सेफ याच्यासाठी की आमचं पाचही मुलींचं ध्येय होतं की आम्ही पुढं शिक्षण घ्यायचं. तर दहावीच्या पुढं तर आमच्या गावातून अजून एकही मुलगी गेलेली नव्हती. मग आम्ही विचार केला, आता आमच्या घरच्या पाचही मुलींच्या घरच्यांचं मत असं होतं की आता झाले 2 महिने, आता मार्चमध्ये परीक्षा संपल्यानंतर आता मुली घरीच असणार आहेत. आणि लगेच मग 4-2 महिन्यापासून यांचा लग्नाचा विषय घरात सुरू झालेला. मग आम्ही ठरवलं आता आत्तापर्यंत कोण नाही, पण आता आपण 5 जणी आहोत. आधी त्यापूर्वी कसं असायचं, दहावीच्या पुढं तर पाचवीच्या पुढंच कोण जात नव्हतं. तर आम्ही ठरवलं एखादी खाजगी गाडी आपण ठरवू जी आपल्याला कॉलेजमध्ये सोडेल आणि कॉलेज सुटल्यानंतर आपल्याला परत घरी आपल्या गावापर्यंत घेऊन येईल.
फोटो काढतो, तुम्ही व्हिडिओ काढता का?
त्यासाठी खूप खूप मोठा संघर्ष होता तो, घरच्यांना कन्व्हिन्स करणं, तयार करणं आणि त्यानंतर मग ते सगळं साध्य होणं. तर आम्ही 5 लोकसेवा आयोग काय असतं, त्याची कधी परीक्षा असते, त्यासाठी क्वालिफिकेशन काय, अभ्यास किती करावा लागतो. मग आम्ही दोघांनी म्हणजे माझ्या मिस्टरांना मी ते सांगितलं. त्यानंतर त्यांना असं माझ्यापेक्षा जास्त उत्सुकता लागली आणि मला जिथं 4-5 विषय माझे बॅक राहतील असा अंदाज होता त्या ठिकाणी माझा एक विषय बॅक राहिला होता. तर म्हणजे मी फेल असताना सुद्धा मी खूप आनंदी होते, कारण इंग्लिशसारखा विषय टोटली अभ्यास घरी राहून केला, कुठलंही लेक्चर नाही, क्लास नाही. मग मला ते मोठं सक्सेस वाटलं. ते एक वर्ष एक विषय राहिलेला तो काय कधी आपण क्लिअर करू असं.
आणि झालं मग क्लिअर झाल्यानंतर आम्ही म्हणजे पुस्तक आणण्यासाठी गेलो, सगळे बुक्स वगैरे आणले, फॉर्म भरायचं म्हणजे ह्याच्यात सायबर कॅफेमध्ये जाऊन चौकशी केली, कधी फॉर्म सगळं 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 सुरू झालं. आता घरातून विरोध तर म्हणजे होत नव्हता, फक्त असं होतं त्यांच्या मनाच्या विरुद्ध होती ती गोष्ट ही मला जाणवत होती. पण मला असं खात्री होती की ज्यावेळेस मी सक्सेस होईल त्यावेळेला ह्यांना म्हणजे घरातल्या लोकांना सगळ्यांनाच त्यांनी विरोध न केल्याचं म्हणजे समाधान वाटेल. नकळत म्हणजे अप्रत्यक्ष विरोध होता, पण ठीक आहे ना, आपल्या ध्येयासाठी आपण ते पण पत्करू शकतो. आपण कधीतरी त्याचं आपण काय म्हणतो, आपला निर्णय चुकीचा नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्यावर असते. त्यानंतर मग त्या मोठ्या तेवढ्या जॉईंट फॅमिलीमध्ये MPSCचा अभ्यास सुरू झाला. जेवढा वेळ मिळेल म्हणजे सकाळी 5:30 शेवटचा माणूस आमच्या घरातला 5 ते 5:30पर्यंत उठायचा, शेवटचा माणूस. आणि आमचं 10 वाजेपर्यंत ज्या लोकांची सुरुवात असते कामाची तोपर्यंत आमचं अर्ध्या दिवसाचं काम झालेलं असायचं. 10-11 वाजेपर्यंत सकाळचं सगळं स्वयंपाक, जेवण, जे काही घरातलं काम असेल ते उरकायचे 11 वाजेपर्यंत. 11 ते 3पर्यंतचा टाईम आमच्यासाठी, गृहिणी ज्या आमच्या घरातल्या होत्या त्यांच्यासाठी मोकळा वेळ असायचा. मग कोणी मुलांसोबत खेळणार किंवा मग मुलांना सांभाळणार, कोणी TV serial बघणार, असा टाईमपास व्हायचा. आणि आमच्या सासूबाई ज्या होत्या, तीन चार सासूबाई होत्या, त्या शेतात जायच्या. अजून आमचे लहान मुलं आहेत म्हणून आम्ही घरी असायचो. मग मला असं वाटायचं हा आपल्यासाठीचा म्हणजे जो वेळ आहे त्याचा आपण काहीतरी चांगलं काहीतरी गुंतवला पाहिजे वेळ तो चांगल्यासाठी, जो भविष्यात आपल्याला त्याचा फायदा होईल. मग आमच्या बाकीच्या ज्या घरातल्या महिला आहेत त्या TV serial किंवा बाकीचं जे विरंगुळ्याचं त्यांचं जे असेल त्याप्रमाणे त्या करायच्या. तर त्यावेळेला मी ते पुस्तकं वाचायचे, अभ्यास करायचे.
शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे संचालक महेशबापू ढमढेरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाखांमध्ये विद्यार्थिनींचे शिक्षण घेण्याचं प्रमाण जास्त आहे आणि येथील सुरक्षिततेच्या वातावरणामध्ये निर्भयपणे मुली उच्चशिक्षित होऊन बाहेर जात आहेत. शिक्षण प्रसारक मंडळाच्या दृष्टीनं ही गौरवाची बाब आहे. महिला वर्गास सन्मान देण्याची परंपरा इथे सुरू आहे, असे गौरवोद्गार त्यांनी या प्रसंगी काढलेत. समाजामधील सर्वच घटकांसाठी शिक्षण प्रसारक मंडळ सामाजिक बांधिलकीच्या भावनेमधनं विविध उपक्रम राबवत आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. प्रस्तुत महिला सबलीकरण कार्यशाळेचे केंद्र कार्यवाहक डॉक्टर दत्तात्रय कारंडे यांनी यावेळी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक अश्विनी पवार यांनी सूत्रसंचालन केलंय. या कार्यशाळेस महाविद्यालयामधील बहुतांश युवक युवती आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. अत्यंत आनंदी वातावरणात या कार्यशाळेचा समारोप झालाय. सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.